भर कार्यक्रमात श्रेयस तळपदे भावूक, पत्नीला अश्रू अनावर झाले. आठवला तो कठीण प्रसंग, म्हणाला, माझा नवीन जन्म झाला. श्रेयसला 15 डिसेंबर 2023 रोजी हृदयविकाराचा झटका आला होता. यानंतर अंधेरीमधील रुग्णालयात त्याच्यावर अँजिओप्लास्टी करण्यात आली. या संपूर्ण काळात श्रेयसला त्याच्या पत्नीसह जवळच्या मित्रमंडळींनी खंबीरपणे साथ दिली. या आजारानंतर आता अभिनेता पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर कमबॅक करण्यासाठी सज्ज झालाय. लवकरच श्रेयस मुख्य भूमिकेत असलेला एक नवा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. mahesh manjarekar दिग्दर्शित ही अनोखी गाठ या चित्रपटातून श्रेयस रुपेरी पडद्यावर झळकणार आहे. त्याच्यासह या चित्रपटात गौरी इंगवले, sharad ponkhse, ऋषी सक्सेना, सुहास जोशी हे कलाकार महत्त्वाच्या भूमिकेत झळकणार आहेत. नुकताच या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झाला असून या कार्यक्रमात चाहत्यांनी दिलेलं पत्र ऐकून श्रेयस व त्याची पत्नी दीप्ती तळपदे हे दोघेही काहीसे भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. श्रेयस म्हणाला, माझ्यासाठी हा क्षण खूप खास आहे. मी खरंच आता रडतोय. माझ्याकडे शब्द नाहीत. माझ्याबरोबर जे झालं त्याची उजळणी खरंच नको, पण असं कोणत्या वैऱ्यासोबतही होऊ नये. खूप लोकांचं प्रेम, आशीर्वाद, जप, प्रार्थना या काळात मला लाभलं. लोकांनी माझ्यासाठी मोठ्या प्रेमानं सर्व काही केलं. या जन्मात मी हे ऋण फेडू शकणार नाही. खरं तर माझा हा नवीन जन्म आहे. मी प्रत्येकाचे मनापासून आभार मानतो. कोणत्याही कलाकारासाठी आपला चित्रपट प्रदर्शित होतोय ही भावना खूप खास असते. या सगळ्या काळात जेव्हा मला आपण चित्रपट प्रदर्शित करूया असं सांगण्यात आलं तेव्हा मी खरंच आनंदी झालो. महेशदादा, झी स्टुडिओज, मंगेश कुलकर्णी, अश्विन कुलकर्णी व त्यांची संपूर्ण टीम यांचे मी मनापासून आभार मानतो, असं श्रेयसनं या कार्यक्रमादरम्यान सांगितलं. दरम्यान आजारपणानंतर नवऱ्याला पुन्हा एकदा रुपेरी पडद्यावर पाहून दीप्ती देखील भावूक झाली. या सगळ्या काळात श्रेयसच्या पत्नीने प्रसंगावधान दाखवत त्याला मृत्यूच्या दारातून परत आणलं. त्यामुळे माझी पत्नी माझ्यासाठी सावित्री ठरली, असं अभिनेत्याने एका मुलाखतीत सांगितलं. मराठमोळा अभिनेता श्रेयस तळपदेला गेल्या काही महिन्यात अचानक छातीत दुखू लागल्यामुळे तात्काळ रुग्णालयात भरती केलं होतं. तेव्हा त्याला हृदयविकाराचा झटका आल्याचं समोर आलं. कोणतंही व्यसन नसलेला आणि कायम फिटनेसकडे लक्ष देणाऱ्या श्रेयसला हृदयविकाराचा झटका आल्यानं सर्वांना धक्का बसला. श्रेयसच्या तब्येतीबद्दल कळताच अनेकांनी त्याच्यासाठी चिंता व्यक्त केली, प्रार्थना करायला सुरुवात केली. या संकटात श्रेयसच्या बॉलिवूडमधील मित्रमंडळींनी मदत केल्याचं श्रेयस तळपदेच्या पत्नी दीप्तीने सांगितलं. श्रेयसची तब्येत हळूहळू सुधारत आहे. श्रेयसला हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्यावर अनेकांनी मदत केली. मुंबईकर ते बॉलिवूड स्टार्स अक्षय कुमार, दिग्दर्शक अहमद खान हे सर्वजण उभं राहिल्याचं तिने सांगितलं. दीप्ती म्हणाली, श्रेयसच्या आजारपणाची बातमी माहिती झाल्यावर दिग्दर्शक अहमद खान व त्यांची पत्नी हे दोघेही रात्री 11 वाजता रुग्णालयात आले होते. तसेच अक्षयने मला कॉल करून विचारपूस केली. आपण श्रेयसला दुसऱ्या रुग्णालयात शिफ्ट करूया का? तू सांगशील तिथे आपण व्यवस्था करूया, असंही त्यानं सांगितलं. तर पुन्हा सकाळी त्याने मला फोन केला आणि मला फक्त 2 मिनिटं त्याला बघू दे अशी विनंती केली. मग मी त्याला भेटण्यास बोलवलं. तर मराठी असो किंवा हिंदी, दोन्ही कलाविश्वातील कलाकार आमच्या पाठीशी ठामपणे उभे होते.
काकस्पर्श, नटसम्राट, पांघरूण या विलक्षण प्रेमकहाणीनंतर पुन्हा एकदा एक अनोखी प्रेमकहाणी घेऊन महेश मांजरेकर प्रेक्षकांच्या भेटीस येण्यास सज्ज झाले आहेत. ही अनोखी गाठ असे या चित्रपटाचं नाव असून काही दिवसांपूर्वी या चित्रपटाची घोषणा करण्यात आली होती. ही अनोखी गाठ चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये एक अनोखी लव्ह स्टोरी पाहायला मिळते. वडिलांनी लग्न ठरवलं म्हणून एका मुलीचा विवाह श्रेयसशी करण्यात येतो. त्या मुलीचं एका दुसऱ्या मुलावर प्रेम असतं. त्यामुळे श्रेयस तिला तिच्या बॉयफ्रेंडकडे सोडण्याचा निर्णय घेतो. दरम्यान दोघे एकमेकांमध्ये गुंतून पडतात. आता ती मुलगी बॉयफ्रेंडला विसरून श्रेयससोबत संसार करणार का, असा प्रश्न सर्वांना पडलाय. या प्रश्नाचं उत्तर प्रेक्षकांना चित्रपट प्रदर्शित झाल्यावर मिळणार आहे. ही अनोखी गाठ या चित्रपटाची कथा, पटकथा आणि दिग्दर्शन महेश मांजरेकर यांचं आहे. हा चित्रपट 1 मार्च रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. ट्रेलर पाहता चाहत्यांमध्ये चित्रपटाची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. मराठीसह बॉलिवूडमध्ये आपली ओळख निर्माण करणारा दमदार अभिनेता म्हणून श्रेयसला ओळखलं जातं. आजवर त्यांनी प्रत्येक माध्यमात आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलेला आहे. श्रेयसला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.